कर्नाटकातील विजापूर येथे अपघातात बुधवारी रात्री 10च्या सुमारास कुडाळ एसटी आगाराचे 2 वाहक आणि चालक यांना गंभीर दुखापत झाली. मात्र या अपघातात आज तिसरा दिवस असताना पोलीस प्रशासनाकडे तक्रार झालेली नाही.
डेपो बंद झाल्यानंतर यांना जाणीव झाली, मग आता तिकडनं सूत्र हलली. साहेब, सर्वसामान्य विषय आहे साहेब. महामंडळाच्या गाडीचा अपघात झाला, प्रवासी आतला जखमी झाला, किती रुपये देतो गंभीर दुखापतीला? 5 लाख रुपये देतो आपण कायमस्वरूपी अपंगत्व. आज तो तिथं पोरगा काय झालाय आमचा, कायमस्वरूपी अपंगत्व आलाय. तुम्ही डेपो मॅनेजर म्हणून तुमच्या डीसीला कळवलं किंवा त्यांना कळवलं, बाबा द्या त्याला 5 लाख रुपये म्हणून? होय, शंड आहेत होय सगळे.
3 दिवस काहीतरी हालचाल करायला पाहिजे होती. तुम्ही काय केलं तुम्ही ह्या प्रकरणावर?
हे खुर्ची दाखवत आहेत साहेब.
काय हालचाल, काय पत्रव्यवहार काय केला?
दुर्दैव त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव सांगतोय तुका. काल रात्रीची साहेब गाडी गेली 7:30ची विजापूर, सकाळी 5 वाजता धीरज गाडी तिकडे पोहोचली. ह्या माणसानी त्यांची चूक असून गाडी गेटच्या आतमध्ये घेऊन नाही, 6 वाजता ह्यांना कळवलं.
हे ऐका, ही दुसरी गाडी.
नाही नाही साहेब, 6 वाजता कळवलं ह्यांना, साहेब गाडी आतमध्ये घेत नाहीत. साहेबांचं वाक्य, तुला 9 वाजता रिपोर्ट करतो मी. 7 वाजता साहेब इथनं दुसरी गाडी परत पाठवायची गरज होती विजापूरसाठी. आता जेव्हा आम्ही बसलो ना तेव्हा ती गाडी महाराष्ट्रात देत थांबली आहे मिरजमध्ये. साहेब, ते रात्रभर पोरांनी काय करायचं? नाईटला गेलेला ड्रायव्हर अजून झोपला नाहीये, तो रात्री येताना समजा गाडी घेऊन आला असता, काय कंडिशन झाली असती त्याची? गेल्या 3 दिवसापूर्वी विजापूर येथे ड्युटी घेऊन गेलेल्या आपल्या काही 2 कर्मचाऱ्यांच्या अंगावर विजापूर डेपोची गाडी गेल्यामुळे त्यापैकी एका कर्मचाऱ्याचा पाय काढावा लागला आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याचा हाताचं ऑपरेशन आज पहाटे सुरू झालेलं आहे. मुळात परिस्थिती अशी आहे की ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्याला डेपोच्या आवारात पायावरनं गाडी जाऊनही एवढा मोठा अपघात घडलेला असूनही इथला डेपो डिव्हिजनचा एकही अधिकारी आजपर्यंत तिथपर्यंत गेलेला नाही आहे किंवा त्यांनी साधी विचारपूसही त्यांची केलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एवढा मेजर अपघात होऊनही एक साधी FIR त्याबद्दल अजून दाखल झालेली नाही आहे. गेट ज्यावेळी बंद करायची वेळ आली, कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी काम बंदचं आंदोलन पुकारलं, त्यावेळी 3 दिवसानंतर महामंडळाला जाणीव होती की तिथं FIR दाखल झाली पाहिजे आणि आता तिथं FIR दाखल करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. मग 3 दिवस हे अधिकारी झोपा काढत होते का? इथला डेपो मॅनेजर यांनी एका शब्दानेही तिथं जाऊन चौकशी पण केलेली नाही आहे. ही खरंच खेदाची आणि दुःखद गोष्ट आहे.
तर काय निर्णय शेवटी काय झाला?
निर्णय काय होतं की ज्यावेळी कर्मचाऱ्याला स्वतःच्या न्याय हक्कांसाठी लढावं लागतं, जिथं बेसिक गरजांसाठी लढावं लागतं, अशा वेळी लढण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही आहे. जोपर्यंत आता FIRची कॉपी आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत इथनं न हटण्याचा अधिकार कामगारांनी घेतलेला आहे आणि त्या कामगारांच्या निर्णयाला आम्हीही पूर्णत्वाने समर्थन देत आहोत.
यामुळे आज दुपारी 2:15 वाजल्यापासून काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं. जोपर्यंत या दुर्घटनेची तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत कुडाळ आगारातील बस सेवा सुरू होणार नाही असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.